नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Kunal sir, Kalpataru educational services, Nagpur आणि गडचिरोली. अ, अभियांत्रिकी इंजिनिअरिंगला प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी नक्की हा एकदा व्हिडिओ बघावा आणि नंतरच प्रवेश घ्यावा अशी माझी सर्वांना विनंती आहे मित्रांनो. अ, विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला भरपूर एजंट्स लोकांचे, भरपूर कन्सल्टन्सीचे, भरपूर कॉलेजेसचे अभियांत्रिकी प्रवेशासंदर्भात फोन सुरू झाले असेल, येत असेल, तुमच्या मागे वारंवार लागले असेल, तर अशा फोन कॉल्स, अशा कॉलेजेसच्या कॉलपासून सावध राहा. तुमची शंभर टक्के फसवणूक होते. हा व्हिडिओ नक्की तुम्ही जपून ठेवा. जेव्हा फसवणूक होईल तुम्ही, तेव्हा नक्की तुम्ही मला आठवण कराल मित्रांनो. कारण गेल्या चौदा वर्षापासून मी मित्रांनो काउन्सिलिंगचं काम करतो आहे आणि गेल्या चार पाच वर्षामध्ये जे फसवणूक चालू आहे, ही फसवणूक तुमची होऊ नये म्हणून हा स्पेशल व्हिडिओ मी आज बनवतोय मित्रांनो. प्रोव्हिजनल ऍडमिशन, प्रोव्हिजनल ऍडमिशन भरपूर फोन चालू आहे. काय असतं मित्रांनो प्रोव्हिजनल ऍडमिशन, सांगा बरं मला. प्रोव्हिजनल ऍडमिशन हा लीगल शासनाचा मार्ग आहे का? विचारा बरं जो तुम्हाला करून देणार आहे त्यांना. तुम्हाला कमिटमेंट एखादी कॉलेज करत असेल की तुम्हाला मी ही ब्रँच देतो, तो त्या स्टॅम्प पेपरवर लिहून देतो का, विचारा बरं त्याला. अजिबात देणार नाही मित्रांनो. मागील अनेक वर्षापासून कितीतरी मुलांना बऱ्याचशा कॉलेजने सी एस, I T किंवा C S C related branch देतो म्हणून आपले डॉक्युमेंट घेऊन कॉलेजला टेम्पररी ॲडमिशन, इनलिगल ॲडमिशन, त्यालाच म्हणतात प्रोव्हिजनल ॲडमिशन करून घेतला मित्रांनो. अशा ॲडमिशनपासून सावध राहा. आपले डॉक्युमेंट देऊन त्या कॉल एकाच कॉलेजमध्ये फसून राहू नका. कोणतंच कॉलेज तुम्हाला आपलं कमिटमेंट पूर्ण करणार नाही. मला सांगा मित्रांनो, इंजिनिअरिंग ॲडमिशनसाठी तीनच माध्यम आहे. एक आहे CAP round, by merit round, एक असतो मॅनेजमेंट राऊंड प्रायव्हेट कॉलेजेसला पंधरा पर्सेंट, आणि तिसरा असतो मित्रांनो स्टे वॅकंट राऊंड, जो शेवटी असतो. आता मला सांगा, या तीनच्या व्यतिरिक्त चौथा मार्गच नाही आहे, तर प्रोव्हिजनल ॲडमिशन हा मार्ग कोणी उत्पन्न केला? गव्हर्नमेंटची काही वेबसाईटवर आहे का हा मार्ग? अजिबात नाही. प्रोव्हिजनल ॲडमिशनच्या नावाने तुमची शुद्ध फसवणूक कॉलेजेसवाले, एजंटवाले आणि कन्सल्टन्सी करत आहे. प्रोव्हिजनल ॲडमिशन एकदम फ्रॉड ॲडमिशन आहे. याच्यावर अजिबात तुम्ही विश्वास ठेवू नका आणि ओरिजिनल डॉक्युमेंट कोणालाही देऊ नका मित्रांनो. नंतर खूप त्रास होईल, पोलीस स्टेशनपर्यंत जावं लागेल तुम्हाला. हे लक्षात ठेवा माझे शब्द या व्हिडिओच्या माध्यमातून. शासनाच्या अधिकृत मार्गाने जा मित्रांनो. कॅप राऊंड थ्रू तुम्ही प्रयत्न करा. कॅप राऊंड हा लीगल वेज आहे. याच्यामध्ये काही सेटिंग फेटिंग खालचंवर काहीच होत नाही. तुमच्या गुणानुसार तुम्हाला ब्रांच आणि कॉलेज अलॉट होतो आणि कॉलेजवाले प्रोव्हिजनरी ॲडमिशन घेऊन कॅपची प्रोसेस तेच करतात.
ज्याच्यामध्ये फक्त आपलंच कॉलेजचं ऑप्शन टाकतात की जेणेकरून तुमची इतर ऑप्शन पण निघून जाईल. घर की ना घाट की अशी परिस्थिती येईल मित्रांनो. म्हणून विचार करा, आज वेळ आहे, उद्या पश्चाताप करण्यापेक्षा हा व्हिडिओ नक्की बघा आज तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत. आणि आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना फॉरवर्ड करा. प्रोव्हिजनल ऍडमिशन हा शासनाचा अधिकृत मार्ग नाही आहे. कॅप थ्रू करा. कॅपमध्ये तुम्ही लाग जेवढे पाहिजे तेवढे कॉलेजेस टाकू शकता, ज्या पाहिजे त्या ब्रँच टाकू शकता आणि तुमच्या मेरिट बेसवर तुम्हाला प्रवेश मिळेल मित्रांनो. नंबर एक. नंबर दोन, जर तुमची फायनान्शियल कंडिशन स्ट्रॉंग असेल, पालक तुमचे पैसे खर्च करू शकत असेल, तर सरळ तुम्ही मॅनेजमेंट कोट्यामधनं प्रायव्हेट कॉलेजमध्ये जाऊन डायरेक्ट संबंधित कॉलेजचे जे कोणी असेल ॲडमिशन सेलचे किंवा तिथले कॉलेजचे प्राचार्य त्यांना भेटून डायरेक्ट मॅनेजमेंटशी बोलून ॲडमिशन करा पेईंग सीटवर. आणि जर तुम्हाला कमी बजेटमध्ये, कमी डोनेशनमध्ये जर आमच्या कन्सल्टन्सी थ्रू करायचं असेल तर तुम्ही नक्की संपर्क करा. पहिले तुम्ही त्या कॉलेजला जाऊन या, रेट विचारा आणि त्याच कॉलेजमध्ये आमच्यामार्फत ॲडमिशन करण्यासाठी नक्की आमच्याकडे एकदा येऊन बघा आणि बघा आमच्याकडनं काही कमीमध्ये होऊ शकते का, चाचपणी करा मित्रांनो, ठीक आहे. आणि तिसरा असतो मित्रांनो स्टे वॅकंट राऊंड, जो सर्व कॅप राऊंड झाल्यानंतर असतो. तर त्या राऊंडमध्ये बऱ्याचशा कॉलेजमध्ये कमी स्कोअरवर तुमचे नंबर लागू शकतात, पण चांगल्या कॉलेजमध्ये, कारण प्रत्येक कॉलेजमध्ये शेवटचा स्पॉट राऊंड किंवा स्टे वॅकंट राऊंड हा पारदर्शक किंवा प्रामाणिकपणे नाही होत, पण बऱ्याचशा कॉलेजला शंभर टक्के पारदर्शक आणि प्रामाणिक बाय मेरिट बेसवर होतो. मी असे कॉलेज तुम्हाला नक्की सजेस्ट करू शकतो तुम्ही जर कल्पतरूची काउन्सिलिंग जॉईन केली तर. म्हणून जर तुम्हाला स्टे वॅकंट राऊंडमध्ये कमी स्कोरवर जर चांगलं कॉलेज पाहिजे असेल तर नक्की तुम्ही रिस्क घ्या. कॅपमध्ये ॲडमिशन घेऊनही तुम्ही स्टे वॅकंट राऊंडमध्ये प्रवेश घेऊ शकता आणि कॅपची ॲडमिशन ऑनलाईन लास्ट दिवशी करू शकता मित्रांनो. हे बरेचसे मुलांना माहीत नसतं. म्हणून मित्रांनो, एक तर स्वतः प्रवेश प्रक्रिया करा किंवा आमच्यासारखे काही प्रामाणिक आणि पारदर्शक कन्सल्टन्सी आहे, केवळ पाच दहा हजार रुपये फीस घेतं आणि पूर्ण प्रवेश प्रक्रिया विदाऊट एनी डॉक्युमेंट्स तुमचाच ईमेल आणि तुमचाच मोबाईल नंबर रजिस्ट्रेशन करून पारदर्शकपणे करून देतात. त्याचा विचार करा मित्रांनो. जर तुम्हाला काही अडचण असेल भविष्यात तर माझा हेल्पलाईन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे, double eight three zero nine eight nine zero four six, double eight three zero nine eight nine zero four six या नंबरवर नक्की संपर्क करा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांना आणि हे चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांना अभियांत्रिकी प्रवेशकरिता शुभेच्छा देतो मित्रांनो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.